नमस्कार, मी Nikhil Kokate, public city न्यूजमध्ये आपले स्वागत. आज आपण म्हणतोय जे गरीब लोक असतात, हे भिक्षेकरी असतात, अ, भीक मागतात. भीकच नाही मागत ते, भिक्षेकरी भीक नाही मागत, पोटासाठी काहीतरी ते कला करतात. तसंच आपण या व्हिडिओमध्ये पाहताय, हा गरीब अ, व्यक्ती आहे, वयस्कर असूनसुद्धा म्हणजे बाबासाहेबांचे विचार चांगल्या चांगल्यांना सुद्धा माहीत नाहीत, पण अशा भिक्षेकरी लोकांना म्हणजे कुठं हिंदू धर्मात अ, जन्म घेऊनसुद्धा त्यांना बाबासाहेबांचे विचार म्हणजे कशा पद्धतीने माहिती आहेत. आणि जशा मोठ्या गायकाला अ, गाणं लाजवेल तशा प्रकारे हा जो भिक्षेकरी आहे हा गाणं गात आहे. तर हे आमचे प्रतिनिधी नितीन सुकाळे यांनी हा व्हिडिओ शूट केला आहे आणि एक चांगल्या प्रकारे एक बाबासाहेबांचं अ, गीत गाण्याचा प्रयत्न करताय. बाबासाहेबांच्या अ, कानून कायद्याची अ, कायद्याची एक म्हणजे जनजागृती म्हणायचं, जनजागृती अ, केली जाते. तर ते आपण ते व्हिडिओ पाहताय तर कशा प्रकारे माझ्या अ, बघताय साईटला, तर अशा प्रकारे अ, बाबासाहेबांची जनजागृती केली जाते. तर ते खाली बघताय तुम्ही व्हिडिओ, म्हणजे एकदम अ, चांगल्या प्रकारे बाबासाहेबांची कशी अशा लोकांकडून अ, जनजागृती केली जाते, म्हणजे किती चांगलं कौतुक आहे. आणि पोटापाण्यासाठी अ, गाणे गात आहे म्हणजे लय मोठी अ, शोकांतिका आहे. तर पाहता आमच्या प्रतिनिधींनी एक सहज त्यांना बाबासाहेबांचं गाणं गायला लावलं राजा राणीच्या जोडीला, आणि त्यांनी पूर्ण कायदेच सांगितले की बाबासाहेबांनीच कायदा बनवला आहे सगळं. म्हणजे त्यांनी म्हणजे एवढे अडाणी लोकं असून एक दोन रुपये मागतात आणि अशा लोकांनी म्हणजे किती चांगलं अ, बाबासाहेबांच्या बाऱ्यात अ, गीत गातात, चांगल्या प्रकारे एक बाबासाहेबांची अ, जनजागृती केली जाते अ, संविधानाची, बाबासाहेबांच्या कायदे अ, लिहिले त्याची. तर अशा प्रकारे आपल्याकडे अजून अशी एक अ, जुनी पिढी जिवंत आहे म्हणायचं आणि चांगली जनजागृती बाबासाहेबांच्या बाऱ्यात विचार अ, चांगले आहेत असं आपल्याला पाहायला मिळते. आणि मला तो व्हिडिओ आवडल्यामुळे मी हा व्हिडिओ अपलोड करत आहे. तुम्ही पण तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि मित्रमंडळी शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. पहा व्हिडिओ.
तुझ्या खेड्याच्या वाडीला आहे कोणाचं विकदान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी
एक अ, पोट भरण्यासाठी व्यक्ती बाबासाहेबाचं गाणं म्हणत आहे.
आहे कोणा
भावी नगरसेवक अनुराग टेलर यांच्या दुकानापुढे हे बाबासाहेबाचं गीत सादर करीत आहेत. हा म्हणा गाणं बाबा.
आहे आहे कोणाचं विकदान लाल दिव्याच्या गाडीला. मोठा साहेब झाला तर बापाला विसरला तर, मोठा साहेब झाला तर बापाला विसरला तर, आता मागतो वेड्या आता बिरीन काढीला. बॅरिस्टर बाबासाहेब होते, बॅरिस्टर डॉक्टर आंबेडकर बाबासाहेब. राष्ट्र घडवला महाराष्ट्र बाबासाहेबांनी घडवला आहे. बाबाची आज्ञा कोणी मोडू शकत नाही. बिनधास्त खुला करतो. जय भीम जय महाराज.
आहे कोणाचं योगदान? हा.
कायदा आमचा एक कायदा बाबासाहेब आंबेडकरांचा, माझ्या पप्पा माझ्या आईचा आई ना माझ्या.